हाय हॅलो, SM Creation मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी शेंगा अशा छान अशा धुवून स्वच्छ धुवून शिजवून घेतलेल्या आहेत. अशा नरम शिजवून घ्यायच्या आहे, त्याचं पाणी काढून टाकायचं आहे आणि एक पाण्याने धुवून घ्यायच्या. नंतर मी एक वाटी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे, ही पण अशी छान कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. तर चला आता ही भाजी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे गॅसवर कढई ठेवून. तर आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा राई टाकून घ्यायची. तर इथे बघू शकता जिरे टाकून झाले आहे. 1 चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे. राई आणि जिरे छान असे तडतडू द्यायचे. तर आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आणि 1 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा आपण लाल तिखट टाकायचं आहे आणि 1.5 चमचा आपण अंबारी मसाला. तर 1.5 चमचा आपण अंबारी मसाला टाकलेला आहे. आणि त्याच्यात थोडंसं आपलं हे तुरीची डाळ टाकून घ्यायची, थोडी तुरीची डाळ टाकून घ्यायची तेल सुटण्यासाठी. इथे बघू शकता अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता आपलं छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता ह्या शेंगा आपण उकळून घेतलेल्या शेंगा त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या फोडणीतच या अशा पद्धतीने. ही भाजी खूप छान लागते, नक्की करून बघा. जर माझी व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपण ह्या सगळ्या शेंगा उकडलेल्या याच्यात टाकून घेतलेल्या आहेत शेवग्याच्या शेंगा. त्याला छान असं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हिला घट्ट ठेवू शकता किंवा पातळ पण करू शकता. इथे बघू शकता आता फोडणीत आपल्या त्या शेंगा छान अशा परतून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण थोडी आता कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून झालं त्याला छान असं फोडणीत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण ही उरलेली तुरीची डाळ टाकून द्यायची आहे. आणि वरून आता आपण हे तुरीची डाळ टाकून झालं की आपण आता वरून आता त्याला थोडी कोथिंबीर पण टाकून द्यायची. तर अशी छान आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार होते. तर आता ही डाळ टाकून झाल्यानंतर याला छान असं 10-15 मिनटं असं छान उकळी काढून घ्यायची आहे, 2-3 उकळ्या काढून घ्यायच्या आहे. तर अशी छान आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तुरीच्या डाळीमध्ये तयार होते. तर इथे बघू शकता अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ टाकते.
आणि मीठ टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायची, अशी हलवून घ्यायची पूर्ण भाजी, म्हणजे छान आपली अशी भाजी तयार होते. इथे बघू छान अशी आपल्या भाजीला उकळी फुटलेली आहे. तर अशा पद्धतीची भाजी, तर ही भाजी आपल्या आता छान अशी तयार झालेली आहे. इथे बघू शकता. तर अशी शेवग्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.